आपला ॲटिट्यूड बदलायचा कसा, यासाठी काय पायऱ्या आहेत? तर पहिलं म्हणजे तुमचा फोकस बदला. त्याच्यानंतर जे काही काम आहे ना ते उद्यावर टाकू नका, आत्ता करण्यावर भर द्या. त्याच्यानंतर नेहमी धन्यवाद द्या. धन्यवाद कशासाठी? चांगल्यासाठी. डोनेशन देत राहा, डोनेशन. आता तुम्ही म्हणणार सर काय डोनेशन द्यायचं अजून त्या बिझनेसचा असेल? बिझनेसमधून पैसा आल्यावर तोच वाटा असं मी म्हणत नाही ना. डोनेशन कसंही देऊ शकतो आपण, डोनेशन कसंही देऊ शकतो, कशीही मदत करू शकतो ना. आणि मदत करण्याचे खूप प्रकार येतो. म्हणजे एखाद्याला रस्ता क्रॉस करून देणं ही सुद्धा मदत आहे. एखादा संकटात सापडलाय, प्रत्येक वेळी पैसे नाही लागत हा, प्रत्येक वेळी पैसे लागत नाही. Build a positive self esteem. कुणी यावं, तुम्हाला कुठेही घेऊन जावं, तुमच्याकडून काही काम करून घ्यावं, नो. एक तुमचं एक स्टेटस पाहिजे की मी म्हणजे काहीतरी आहे असं नाही, पण मी काहीतरी आहे ना, काहीतरी आहे ना. कुणी माझा गैरवापर करून घेता अजिबात कामा नये, कारण मी स्वतःला स्वाभिमान हा असलाच पाहिजे, सेल्फ इस्टीम. ज्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि तुम्हाला ते येत नाहीत ना, त्या शिका करण्याचं, काही असू द्या. मला येत नाही म्हणून ते सोडून द्यायचं नाही, ते तुम्हाला येणार निश्चित, फक्त तुमची शिकण्याची तयारी पाहिजे. त्यानंतर फ्लेक्झिबिलिटी पाहिजे. आपल्याला माहिती आहे जो माणूस जेवढा फ्लेक्झिबल ना तो तेवढा सक्सेसफुल, जो माणूस जेवढा फ्लेक्झिबल तेवढा तो सक्सेसफुल. आपल्या घरामध्ये एक कॅरेक्टर असं असतं बघा, एक कॅरेक्टर असं असतं की त्याचं सगळ्यांशी जमतं, त्याचं सगळ्यांशी जमतं. का बरं? तो दादागिरी करतो म्हणून जमतं का? नाही. तो कधी कठोर व्हायचं ना कठोर पण होतो, आणि कधी कधी एकदम नम्र व्हायचं ना नम्र पण होतो. तुम्हाला मी याचं उदाहरण सांगतो. सिनेमामध्ये जे बॉडीने फ्लेक्झिबल आहेत ना ते विविध प्रकारचे रोल करू शकतात. उदाहरणार्थ अक्षय कुमार बघा, फ्लेक्झिबल आहे तो, पण हात जर तुम्ही तो हा बघितला ना, तो कोण असतो ना तो सनी देओल, हा तेवढाच पाय आपटणार फक्त तो. त्याच्या भूमिका बघा तेवढ्याच होत्या नेहमी, कुत्ते कमीने तेवढंच. त्याच्या पलीकडे वेगवेगळे रोल त्याने केले नाही. ऋतिक रोशन बघा तुम्ही, सुपर 30 मधला त्याचा रोल बघा, विविध प्रकारच्या भूमिका तो करू शकतोय, बरोबर. आमिर खान बघा, विविध प्रकारचे रोल तो करू शकतोय, अनेक रोलमध्ये तो सूट होतोय. जेवढे तुम्ही फ्लेक्झिबल, म्हणजे तुमचा विचार फ्लेक्झिबल असले की तुमची बॉडी आपोआप फ्लेक्झिबल होते.
म्हणून तर असं म्हणतात की झुकता तो वही है जिसमें जान होती है, वरना अकड़ तो मुर्दों की पहचान होती है.